मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवरती आलेल्या आहेत. यातच आता उद्धव ठाकरेंनी डाव टाकण्यास सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या गडाला ठाकरेंनी सुरुंग लावला आहे. जवळजवळ 22 नगरसेवक आणि 3 माजी आमदार उद्धव ठाकरेंच्या गळाला. महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी बातमी. ज्या मराठवाड्यात भाजपने लोकसभेला सपाटून मार खाल्ला, त्याच मराठवाड्यामध्ये आता उद्धव ठाकरे आपली शिवसेना बळकट करण्यासाठी डावपेच आखत आहेत. याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंनी मराठा नेत्यांना पुढे करण्याचं काम केलंय. मराठा कार्ड येत्या विधानसभेला उद्धव ठाकरे डाव टाकणार आहेत. या तऱ्हेने सध्या दत्ता गोर्डेंसह सचिन घायाळ या मोठ्या दोन युवा नेत्यांना ठाकरेंनी गळा लागलाय. यातच राजू शिंदेसह जवळजवळ 22 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्याची ही सर्वात मोठी बातमी आहे. काही दिवसानंतर विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजेल, त्यावेळीच हा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होईल असं सध्या एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवरती सांगितलंय. त्याचवेळी सध्या मुस्लिम बहुल भागातील बहुतांश नगरसेवक देखील ठाकरेंच्या गळाला लागणार असल्याची महत्त्वाची बातमी आहे. गेल्या 2 दिवसामध्ये उद्धव ठाकरेंचा छत्रपती संभाजीनगर दौरा आहे. यावेळी हा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचं या नेत्याने म्हटलेलं आहे. त्यामुळे आगामी काळात अजून किती नेते ठाकरेंच्या गळाला लागतील हे पाहावं लागेल. मात्र संदीपान भुमरेसह संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल या नेत्यांना ठाकरेंनी आतापासूनच घाम फोडलेला आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे महाराष्ट्रात भाजपसह शिंदेगटाला घाम फोडण्यात यशस्वी होतील का? आपलीही प्रतिक्रिया व्यक्त करा.